नाशिक सायकल संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर पर्यावरणपूरक सायकल वारीचं आयोजन करण्यात आले. वारीचं यंदाचं हे 12वं वर्ष आहे. या वारीत 300 वारकऱ्यांनी सहभाग घेतला असून यामध्ये 40 महिलांचाही समावेश आहे. आज पहाटे ही सायकल वारी नाशिकमधल्या हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान इथून पंढरपूरच्या दिशेनं भक्तिमय वातावरणात मार्गस्थ झाली. या वारकऱ्यांसह जीपमधून भव्य विठ्ठल मूर्तीही पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली. त्र्यंबकेश्वर इथल्या श्री संत निवृत्ती महाराज मंदिरात पूजा आरती केल्यानंतर ढोल ताशांच्या गजरात माऊलींचा जयघोष करत वारीनं प्रस्थान केलं. या वारीसोबत सर्व वैद्यकीय सुविधा, सायकल दुरुस्ती पथक तसंच एक सहकारी पथक देखील आहे. या वारीमध्ये दिव्यांग सुनील पवार हे देखील सहभागी झालेत.
गुटखा मुक्ती, नशा मुक्ती आणि पर्यावरणाचा संदेश घेऊन ही वारी निघाली आहे. दरवर्षी नवीन नवीन उपक्रम करून ही वारी नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असते आणि सर्वांना वेगवेगळे संदेश देत असते. त्यानिमित्ताने मी पुनश्च एकदा सांगेल की पर्यावरणही जपा आणि नशामुक्तीपासून सर्वांना अवगत करा.
आपला देश अंमली पदार्थ मुक्त व्हावा हा संदेश घेऊन वारीला प्रस्थान करत आहोत. जवळजवळ 300 वारकरी यामध्ये सहभागी झालेले आहेत. प्रत्येक क्षेत्रातील सर्व सायकलिस्ट इथे आहेत. अनेक सामाजिक संदेश आपण देत आहोत. वारी दरम्यान आम्ही वृक्ष लागवड करणार आहेत. वृक्ष जगवण्याचं सुद्धा काम तिथे केलं जाणार आहे आणि अशा प्रकारे सर्व उत्साहाचं वातावरण आमच्या सायकलिस्टचं दिसून येत आहे.